त्याच्यानंतर मेसेजमधनं काही वेळेला फ्रॉड येतात. आता शहराचं नाव घेऊ नये, पण जिथं भरपूर लोक हुशार राहतात अशा शहरातली कथा सांगतो.
अर्थात पुणे. <laughs>
नाही, मी नाही म्हणत. तर एम एस सी बीचा फ्रॉडमध्ये एकट्या पुण्यातनं कोट्यवधी रुपये गेलेत. मेसेज काय यायचा? चारच ओळीचा यायचा. तुम्ही गेल्या महिन्याचं बिल पूर्ण भरलेलं नाही किंवा अर्धवट भरलेलं आहे, किंवा तर राहिलेली रक्कम भरण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करा, नाहीतर रात्री नऊ वाजता तुमची एम एस सी बीची लाईट कट करण्यात येईल. आता त्याला घाबरून पॅनिक होऊन लोकांनी धडाधड त्या लिंकला क्लिक केलं आणि त्यांच्या ऑलरेडी त्यांचा मेसेज तुम्ही ऑन केला की तुमच्या फोनमध्ये तो व्हायरस अटॅक करतोच, म्हणजे क्लोन होतो, हॅक होतो. म्हणजे काय होतं, तर तुमच्या फोनचा ॲक्सेस दुसऱ्याला मिळतो आणि मग तुम्ही ते लिंकला क्लिक केलं की तिकडं त्यांचे बँक डिटेलपासून सगळं तुमचं खातं तिकडं सरकतं आणि मग तुम्हाला लुटणं चालू होतं.
खरं तर कुठल्याही सायबर फ्रॉडचा एक असतो की सिच्युएशन नसताना पण ती पॅनिक सिच्युएशन केली जाते.
म्हणून माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक चॅनलवर माझं हे सांगणं आहे, काहीही होऊ द्या, जाळ लागू द्या घराला, पॅनिक होऊ नका. सायबर फ्रॉडमध्ये न अडकण्याची सगळ्यात महत्त्वाची ट्रिक सांगून ठेवतो, पॅनिक व्हायचं नाही. म्हणजे अगदी कसल्याही थराला, वाईट थराला गेलेलं काही समोर आलं असलं तरी पॅनिक व्हायचं नाही. शांत बसा, पाणी प्या, द दोन मिनटं पाच मिनटं मोबाईल बाजूला ठेवा.
एक्साईजमधनं काहीतरी मागवलेलं आहे आणि तो एक नवीन फ्रॉड जो आहे तो एक सुरू झालेला आहे.
नाही आता ते हां सांगतो ते
तो मला असं वाटतं बऱ्यापैकी शहरी भागांमध्ये.
माहिती आहे माहिती आहे. त्याच्यामुळे मी एम एस सी बीच्या फ्रॉडवर काय येतोय, मगाशीच अर्ध राहिलं, अनेकांनी पैसे भरले आणि कोट्यावधी रुपये घालवले त्याच्यात. एम एस सी बीच्या मेन डिव्हिजनल मॅनेजर माझ्या स्नेही मॅडम, त्या पण कपाळाला हात लावून बसल्या. मी त्यावेळेला भरपूर अवेअरनेस केला, त्याच्यानंतर ते फ्रॉड कमी झाले, मेसेज कमी झाले ते. आता तुम्ही लोकांनी पण एक बेसिक, आता तुम्हाला हसायला येईल, पण तुमच्यापैकीच अनेकांचे पैसे याच्यात गेलेले आहेत. बेसिक तुम्ही का नाही विचार करत की जिथं एम एस सी बीकडं माणसं नाहीत, दिवसा काम करायला माणसं मनुष्यबळ नाही, आणि ते रात्री नऊ वाजता गव्हर्नमेंटसाठी ओव्हरटाईम करून घरी येऊन लाईट बिल का लाईट कापतील का? नाही हा लॉजिकली विचार करत. किंवा आता तुम्ही या व्हिडिओमध्ये दिसताय का असं मला वाटतंय, असा एक मेसेज येतो आणि ते तुम्हीच आहात का, छान नाचताय किंवा छान गाणी म्हणताय असा मेसेज असतो आणि खाली एक लिंक दिलेली असते, ती ऑलरेडी ए पी के टाईपची लिंक असते, व्हायरस इन्फेक्टेड, ती तुमचा फोन हॅक करत असते. आता माणसाची मानसिकता गा ओळखून हे भामटे लोक सायबरचे तुम्हाला फसवत असतात. प्रत्येक माणसाला हौस असते की आपल्याला कोणीतरी छान म्हणतंय, छान बघतंय, मग तुम्ही आठवायला लागता, अरे मी कुणाच्या लग्नात नाचलो होतो का, कोणी व्हिडिओ केला होता का, किंवा कुणाच्या पार्टीत नाचलो होतो का, या उत्सुकतेपोटी तो क्लिक करतो आणि फसतो.
कशासाठी तुम्हाला क्लिक करून बघायचं आहे? त्याला फक्त उत्तर द्यायचं, तुला आनंद झाला ना मी नाचताना बघून, एन्जॉय, सोडून द्या विषय. उत्सुकता तुमची चाळवली जाते. आणि ला हिंदीमधला शब्द आहे तो सायबर फ्रॉडचा मेन सोर्स आहे, लालच बुरी बला है. एवढं जरी लक्षात ठेवलं, कधीही तुम्हाला बसल्या जागी कोणीही काहीही देत नसतं.